मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
कर्जत मधील खून प्रकरणी तिघांना अटक, अवघ्या सहा तासात आरोपी जेरबंद. रायगडच्या कर्जत तालुक्यातील मोठे वेणगाव येथील कुणाल आमरे याचा खून करून फरार होण्याच्या तयारीत असलेल्या तिघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे आणि पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या खुनाचा तपास सुरू केला आहे. हत्येच्या घटनेनंतर अवघ्या सहा तासात आरोपींना जेरबंद केले आहे. आरोपी लोणावळ्याच्या दिशेने पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली. गणेश पालकर, प्रल्हाद सावंत आणि राकेश चौधरी अशी आरोपींची नावे आहेत. कुणाल आमरे यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता. त्यावर ग्रामस्थांना धमकावून दहशत निर्माण करण्याची सुरुवात केली होती. ग्रामस्थ कुणाल याला घाबरून होते. कुणालच्या या कारवायांना कंटाळून तिघांनी दांडक्याने बेदम मारहाण करून त्याचा खून केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या कामगिरीचे सर्वत्रच कौतुक होत आहे. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, सहाय्यक फौजदार राजा पाटील, प्रसाद पाटील, पोलीस हवालदार संदीप पाटील, यशवंत झेमसे, राकेश म्हात्रे, सुधीर मोरे, जितेंद्र चव्हाण, पोलीस शिपाई अक्षय सावंत, रुपेश निगडे, स्वामी गावंड यांचा समावेश आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.